नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी श्री नारायण हरिभाऊ देशपांडे, माझे सासरे, यांच्याशी आपली ओळख करून दिलेलीच आहे आधीच्या भागामध्ये. त्या भागामध्ये त्यांनी सावरकर आणि इतर काही गोष्टी, त्यांच्या आठवणी आपल्यापुढे सादर केल्या आहेत. पण त्यांच्याशी गप्पा मारताना ते इतके विनोद सांगत असतात, त्यांना इतके काही विनोद आठवत असतात, त्यांच्याकडे विनोदाचा खूप खजिनाच आहे. आणि त्यामुळे मला असं वाटलं की त्यांच्याकडनं फक्त विनोदाचाच एक भाग आपण करून घ्यावा आणि म्हणून मी त्यांना आज पुन्हा या ठिकाणी बोलवलेलं आहे. अतिशय तल्लख स्मरणशक्ती आहे अजूनही या वयामध्ये, त्याचं मला खूप कौतुक वाटतं. आणि त्यांच्या या विनोदाने आपल्याला त्यातले काही माहीत जरी असले तरी काही नवीनसुद्धा विनोद त्यांच्याकडे भरपूर आहेत. हा सर्व आनंद आपण आज घेणार आहोत. मी नारायण हरिभाऊ देशपांडे यांना आज पुन्हा या ठिकाणी निमंत्रित करतो. नारायणराव, आपले स्वागत आहे. आणि आपण आपल्याला जे काही आठवत आहेत ते काही विनोद किस्से आपण आमच्या पुढे सादर करावेत असं मला वाटतं.
तर मी टिळकांपासून सुरुवात करतो. प्रत्येकाचे एक एक दोन दोन विनोद सांगणार.
हां, चालेल चालेल.
तर एकदा टिळकांचा सहाय्यक होता, तो फार काहीतरी गणिती वागायचा.
हं.
तर टिळक म्हणले, सारखं गणित करू नका, तुम्हाला उद्या एखाद्या मुलीला 20 वर्षाचा वर आण म्हणून सांगितलं, 10-10 वर्षाचे दोन आणणार का?
<laughs>
तसंच एकदा गांधीजींकडे एक मुलाखत घ्यायला पत्रकार आला होता. त्यांनी विचारलं, बापूजी तुम्ही इतके सत्य वगैरे बोलता, त्या तुम्ही स्वर्गात जाणार की नरकात जाणार? तर ते मला सांगा. ते म्हणले, हे बा, मी कुठेही गेलो तरी तुम्ही येणारच तिथे, तुम्हाला कळेल मी कुठे गेलो ते.
वा वा, क्या बात.
नंतर एकदा एक जण म्हणला, का सत्य आणि अहिंसामध्ये तुम्ही एकटे वागून काय होणार आहे? ते म्हणले, सत्य बोलणाऱ्यामध्ये एका माणसाची भर पडेल.
हां. हां.
त्याच्यानंतर चर्चिल, विन्स्टन चर्चिलांचे बरेच विनोद आहेत. विन्स्टन चर्चिल ज्यावेळेला युद्धमंत्री होते ब्रिटनचे, ते युद्धमंत्री जरी असले तरी पंतप्रधान चेंबरलेन म्हणूनच होते.
हं.
आणि युद्ध चालू असल्यामुळे पार्लमेंटचे सगळे अधिकार चर्चिलला होते. त्यामुळे प्रशासनात कुठे डोकं घालायला चेंबरलेनला अधिकार राहिले नव्हते.
हं. हं.
पण चर्चिल त्यांना मान द्यायचा. आणि एकदा त्यांना चेंबरलेनचा रुमाल पडलेला दिसला, तर ते म्हणले, तुमची आठवण म्हणून सर घेऊ का मी हा? नको नको रे बाबा, आता नाक खूप खुपसता येईल माझं, असं तेवढी एकच गोष्ट राहिलेली.
<laughs> क्या बात!
नंतर एकदा बर्नार्ड शॉनी चर्चिलला नवीन नाटकाचे 2 पास पाठवले. ते म्हणले, हा एक पास म्हणजे तुझ्यासाठी आणि एक पास तुझ्या मित्रासाठी, अर्थात तुझ्यासारख्या माणसाला मित्र असेल तर. त्यानंतर चर्चिल साहेबांनी त्यांना उत्तर पाठवलं की कार्यबाहुल्यामुळे मी काही नाटकाला येऊ शकत नाही, परंतु तुमच्या दुसऱ्या प्रयोगाला मी येईल. अर्थात त्या नाटकाचा दुसरा प्रयोग झाला तर.
क्या बात!
तसंच चर्चिल एक माणूस म्हटला, चर्चिल कोणाशी बोलत नाही वाटेल त्याच्याशी. तर तो म्हणला, मी दाखवतो बोलून, माझ्याशी कोण चर्चिल नक्की बोलते. म्हणून तू दारात उभा राहिला. तर मग चर्चिल रागारागाने आला आणि म्हणला, गाढवा तू बाजूला हो, पहा म्हणे बोललं की.
<laughs>
नंतर चर्चिल नंतर बर्नार्ड शॉचा एक विनोद आहे. बर्नार्ड शॉ हे प्रसिद्ध नाटककार होते. त्यांची नाटकं फार गाजली, त्याच्यावर सिनेमे निघाले, नाटकं खूपच गाजली. त्यातलं माय फेअर लेडी हा त्यांच्या नाटकावरती आधारित सिनेमा आहे. तर एक दिवशी एक हॉलिवूडची सुंदर स्त्री आली आणि हे बर्नार्ड शॉ जरा होते ते दिसायला कुरूप होते. तर ती बाई म्हणली, आपण दोघं लग्न करूया आणि आपल्याला जे मूल होईल ते माझ्यासारखं सुंदर आणि तुमच्यासारखं विद्वान होईल. पण हा शॉ म्हणाल, पण उलट झालं तर काय करणार?
<laughs>
आता आपण गडकऱ्यांचे बघ. गडकरी एकदा रागारागाने घरी आले आणि त्यांच्या बैठकीच्या जागेवरती कोणीतरी कांदे आणि बटाटे ठेवले होते. तर हिचं कोणी आपलं डोकं रिकामं केलं.
<laughs> गडकरी अगदी हजरजबाबी होते आणि त्यांचे खूप विनोद आहेत.
हजरजबाबी, हजरजबाबी म्हणजे एकदा साहित्यिक साहित्य संमेलनानंतर गडकरी आणि एक साहित्यिक ते जरा एकमेकाची तत्व विरुद्ध होते. एका रेल्वेने प्रवास करत होते, शेजारी शेजारी बसले होते. तर गडकरी मिश्किलपणे त्यांना खूप वाटेल ते उत्तरं देतात. तो त्यांचा विरुद्ध बाजूचा साहित्यिक होता, तो इतका चिडला आणि म्हणाला, मी गाढवांशी बोलत नाही. गडकरी म्हणले, मी बोलतो.
हं, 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 हं.
आणि मग नंतर म्हणला, तुमच्यात आणि मूर्खात काय अंतर आहे? तो शेजारीच होता. गडकरी यांनी आपली वीत दाखवली आणि म्हणले, एक वीत.
<laughs> <chuckles> किती अगदी हजरजबाबीपणा पाहिजे.
हां, गडकऱ्यांचं फारच हे होतं. आता नंतर आपण आत्रेंकडे जाऊ. अत्रे फारच हजरजबाबी होते. आणखी त्यांचं नवयुग म्हणून साप्ताहिक होतं. त्या साप्ताहिकात ते त्याची विविध वृत्तावर ते टीका करते. विविध वृत्ताचे संपादक होते तटणीस म्हणून.
हं.
तर अत्रे काँग्रेसचे होते, तटणीस आणि तटणीस हिंदू महासभेचे होते.
तटणीस. हां. हं.
तर ते एक दिवशी तटणीस म्हणलं, रागारागाने म्हणले, तुमचं आडनाव गाढवे असायला पाहिजे होतं. ते म्हणले, आमचं आडनाव गाढवे होतंच, परंतु आमच्यातल्या एका गाढवाने तट्टाणीशी संबंध ठेवला आणि मग आम्हाला लाज वाटायला लागली, मग आम्ही आमचं आडनाव अत्रे केलं.
<laughs> हां.
नंतर आता सावरकरांबद्दल आहे. सावरकरांनी भाषाशुद्धी करण्यासाठी विनोद हे सुरुवात केली आणि प्रसार केला. मराठी भाषेत फारसी शब्द खूप होते, त्याला प्रतिशब्द केली. नंतर सिनेमा नाटकामध्ये प्रचलित जे उर्दू किंवा फारसी शब्द होते ते इंग्लिश शब्द होते, त्याला काढून मराठी शब्द केले. सिनेमाला डायरेक्टरच्या ऐवजी दिग्दर्शक, आर्ट डायरेक्टरला कला दिग्दर्शक, नंतर फोटोग्राफरला छायालेखक, असे निरनिराळे शब्द केले. नायक नायिका वगैरे असे त्यांनी शोधून दिले एक एक ह्याचे. नंतर ते एक दिवशी ते म्हणले की साहेब हा शब्द फारसी आहे, साहित्यिक संमेलनात म्हणले, तर साहेब पण राव म्हणावं. तर त्यावेळेला वामन मल्हार जोशी होते, ते म्हणले ठीक आहे, अण्णासाहेबांना आपण अण्णाराव म्हणू शकू, पण वहिनी साहेबांना काय म्हणायचं.
हं. <chuckles>
नंतर आता आणखी अलीकडचा एक चर्चेत अत्र्यांची चिकारच आहे.
अत्र्यांचे भरपूर आहेत तसे. तुम्ही व्याख्यानही ऐकले असतील अत्र्यांचे.
हो. एक जण एकदा एक माणूस आला अत्र्यांकडे आणि मी म्हणला, तुमच्या इतक्या ओळखेल मला काहीतरी नोकरी. अरे गप रे, मला ते काहीतरी चिडून आलं. त्यांचं म्हणलं माझ्या बाजूला हे करून. तर तो म्हणला, अहो पण माझंही आडनाव अत्रे आहे, काहीतरी मदत करा. आणि तुझं आडनाव अत्रे असो नाही तर कुत्रे असो, मी काय तुला मदत करू शकत नाही.
हं. हं. हं.
आणि एकदा मार्क ट्वेन हा फारच हुशार होता.
तर एकदा तो त्याचा मित्राच्या घरी गेला असता मित्र म्हणला, अरे आता मी बाटली काढली आहे, तू घे थोडी. नको नको, मद्यपान करणं किती घातक आहे अशी त्याची ते वर्णन त्यांनी केलं. असू दे रे, तू तुझं थोडी घ्यायला काय हरकत आहे, नको नको. तर तो म्हणला, अरे घे रे, तू आग्रह करू नको, मी आता इतकी घेतली आहे की आता मला नको.
<laughs>
तर नंतर मार्क ट्वेन हा एकदा त्यांच्या चाहत्यांनी म्हटलं, अहो तुमचं आडनाव ट्वेन पडलं कसं काय? म्हटलं आम्ही ट्विन ब्रदर्स होतो, म्हणजे एकाच वेळेला आईला दोन मुलं होतात तसे.
हं.
पण आमची आई कित्येक वेळा मलाच दोनदा आंघोळ घालायची.
हं.
पण एकदा तो माझा जो ट्विन भाऊ होता तो पाण्याच्या डब्यात बुडून वारला.
<chuckles>
पण माझ्या आईला अजूनही वाटतं की तो जो वारला तो मी आहे
<laughs>
आणि मी जो जिवंत आहे तो मेलेला.
होय. <chuckles>
एक क्रिकेटचा विनोद सांगतो. काय कोण?
आणखीन 1-2 आठवून ठेवा.
हो, ते
मग एक क्रिकेटचा आणि दुसरा?
नाही, एकदा तीन थापाणी माणसं गप्पा मारत बसली होती. तर एक जण म्हणाला, आमचा जो बॉलर आहे तो स्टार्ट घ्यायला बाउंड्री लाईनपर्यंत जात होता आणि मग बॉल टाकायचा. दुसरा म्हणाला, आमचा जो बॉलर आहे तो 1 मैल लांब जायचा आणि मग पळत पळत येऊन बॉल टाकायचा. तो तिसरा म्हणाला, हे काहीच नाही, आमचा जो बॉलर स्टार्ट घ्यायला गेलाय तो अजून आलाच नाही.
हं.
जॉर्ज बर्नार्ड शॉकडे त्याचा धोबी बिल मागायला आला. ते 20 पौंडाचं बिल होतं.
हं.
तर त्याचा मित्रही शेजारी बसला होता शॉचा. तर शॉने 4 चेक काढले आणि 50-50 रुपयाचे, 50-50 पाऊंडाचे आणि त्याला दिले.
हं.
आणि तो घेऊन गेला. तो म्हणला, अरे असं का गेलं ते 4 चेक वाया जात.
हं.
तो म्हणला, तुला सांगतो की माझ्या स्वाक्षरीला 100 पाऊंड किंमत आहे बाहेर.
हं.
आता हा माझा परिस्थिती सगळे चारही चेक विकून टाकेल. म्हणजे त्याला 150 पाऊंडाचे 4 चेक आहेत, त्याला प्रत्येकी 100 पाऊंड मिळतील. पुन्हा जे ते लोक ते चेक विकत घेणार ते माझी स्वाक्षरी म्हणून जपून ठेवणार, त्यातलं कोणी चेक बँकेत टाकणारच नाही.
हं.
माझे सगळे पैसे शिल्लक राहतील.
हं. <chuckles> तर मित्रांनो, आज नारायणराव देशपांडे यांच्याबरोबर जरा गप्पा मारताना काही त्यांना आठवतील तसे आपण विनोद ऐकतोच आहोत.
आणखी एक सांग,
आणखीन काही ते विनोद आपल्याला सांगतायत.
दत्तू बांदेकरांनी एक सख्याहरी म्हणून पुस्तक लिहिलं होतं, माहिती आहे का?
हो, दत्तू बांदेकर.
त्याच्यामध्ये एक विनोद असा आहे की ती प्रेयसी म्हणते सख्याहरीला, म्हणजे तिच्या काल्पनिक नवऱ्याचं, प्रियकराचं नाव आहे, सख्याहरी म्हणते, अरे काल तू जो मला खडा मारलास तो चुकून माझ्या वडिलांना लागला आणि आपल्या प्रेमाची त्या खडानखडामध्ये त्यांना झाली.
<chuckles> <laughs> वा वा, छान शब्दांचं.
हां, एकदा एक माणूस पोपट विकत होता. त्या पोपटाच्या पायाला त्यांनी दोरी बांधली होती. तर विकत घ्यायला एक माणूस आला आणि तो म्हणला की याच्या एका पायाची दोरी ओढली की तो म्हणतो या बसा नमस्कार, आणि दुसऱ्या पायाची ओढली तर तो म्हणतो काय चहा वगैरे घेणार का?
हं.
तर तो विकत घेणारा म्हणला आणि दोन्ही पायाची ओढली तर पोपट पोपट किंचाळून म्हणाला गाढवाच्या लेखा मी पडेन की.
<laughs>
कार्लाईल नावाचा एक प्रसिद्ध लेखक होता. तर तो सारखा पुस्तकं वाचत जायचा. एक दिवशी त्याची बायको चिडून म्हणाली, मी जर एखादी पुस्तकच झाले असते तर बरं झालं असतं.
हं.
तर तो म्हणला एका रात्रीत संपवलं असतं.
<laughs> तर मित्रांनो, आज हा जो कार्यक्रम छोटेखानी आयोजित केला होता त्यामध्ये आपण नारायणराव देशपांडे यांचे काही आठवणीतील विनोद किस्से आपण ऐकले आणि एक निखळ असा आनंद घेतलेला आहे. त्यांच्या स्मरणशक्तीप्रमाणे त्यांना भरपूर काही आठवतं आहे, तरी त्यातले काही विनोद त्यांनी आपल्याला सांगितलेत, त्याचा आनंद आपण नक्कीच घेतला असेल. हा कार्यक्रम आपल्याला आवडला असेल तर आपल्या हसतमुख मित्रांनाही पाठवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.